KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. गरजूंना शोधून मदत करणारी सेवाभावी संस्था म्हणजे रोटरी. आमदार प्रवीण स्वामी. रोटरी क्लब मुरुम सिटीचा पदग्रहण सोहळा थाटात. मुरुम, तारीख 27. जागतिक पातळीवर रोटरीने सामाजिक क्षेत्रात आपली सेवाभावी वृत्ती कायम जोपासली आहे. ही सेवाभावी वृत्ती निश्चितच माणसाला प्रेरणा देणारी आहे. समाजातील गरीब, दुर्लक्षित, पीडित गरजूंना शोधून मदत करणारी सेवाभावी संस्था म्हणजे रोटरी होय, असे प्रतिपादन आमदार प्रवीण स्वामी यांनी केले. मुरुम येथील रत्नमाला मंगल कार्यालयात रविवारी तारीख 27 रोजी आयोजित रोटरीचा पदग्रहण सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील होते. प्रमुख अतिथी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी, पदग्रहण अधिकारी सहाय्यक प्रांतपाल प्रदीप मुंडे, लातूरचे सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे, रोटरीचे नूतन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी, नूतन सचिव कल्लप्पा पाटील, माजी अध्यक्ष कमलाकर मोठे, सचिव सुनील राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी दीप प्रज्वलन व कुंडीतील रोपट्याला पाणी घालून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सौ अलका नंदकिशोर लोहिया कोतळीकर यांच्या सौजन्याने 5 गरीब महिलांना शिलाई मशीन, पंडित मुतकन्ना यांच्या वतीने 10 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, 5 स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना पुस्तक संचाचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी नूतन सदस्यांच्या मान्यवरांच्या हस्ते रोटरीची पिन लावून सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष सूर्यवंशी यांनी पुढील वर्षभरातील नियोजन व उपक्रमाचा संकल्प करून माझ्या बोर्ड ऑफ डायरेक्टरची ओळख करून देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार घडवून आणला. या प्रसंगी ॲडव्होकेट उदय वैद्य यांना नोटरी लायसन्स व कुमारी श्रावणी सूर्यवंशी हिच्या वाढदिवसानिमित्ताने मान्यवरांनी सत्कार केला. प्रदीप मुंडे मार्गदर्शन करताना म्हणाले की समाजातील वंचित व दुर्बल घटकाचे हित जोपासण्यासाठी रोटरी क्लब सारखी संस्था जगभर काम करते, ते अत्यंत कौतुकास्पद स्वरूपाचे आहे. त्यांनी रोटरीच्या प्रांतपाल यांचा शुभ संदेश वाचून पुढील नूतन कार्यकारिणीला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे यांनी रोटरीत काम करताना जो आनंद मिळतो तो आनंद इतर दुसऱ्या कुठल्याही कामापेक्षा निश्चितच मोठा असतो. रोटरीत मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतात, जे आयुष्यभर जोपासले जातात. Govind Patil, doctor Vijayanand Birajdar, doctor Nitin Daga, doctor Mahesh Swami, Ulhas Gurgure, Dhanraj Mangrule, Prakash Rodge, Kallayya Swami, Appasaheb Patil, Uday Vaidya, Bhushan Patale, Mallikarjun Badole, Sharanappa Dhumma, Rajendra Wakade, Shivakumar Swami, Babanrao Bansode, Amit Potdar आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी केले. सूत्रसंचालन संतोष कांबळे तर आभार कल्लप्पा पाटील यांनी मानले. शहर व परिसरातून विविध क्षेत्रातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.